आज संख्यांच्या चार्टवर आपण एक नवीन खेळ खेळणार आहे अजून. हा, आतापर्यंत आपण 2 खेळ खेळलो. हा, तिसरा खेळ काय आहे? उलटी संख्या वाचन. दिलेल्या संख्येची उलटी संख्या वाचन. मी ज्याच्यावर हा क्यूब ठेवेल त्या संख्येची तू काय करायची आहे? वाचन करायचं आणि मग त्याच्या उलट्या संख्येवर तू क्यूब लावायचा आहे. हा, याची उलटी संख्या, ही संख्या वाच.
21.
आता तू तिची उलटी संख्या कर.
12.
12 होते. ही संख्या काय आहे?
42.
तिची उलटी संख्या 42ची उलटी संख्या.
24.
शाबास. ही संख्या काय आहे?
32.
उलटी कर. त्याची उलटी संख्या.
23, 23, 23.
ही संख्या काय आहे? वाच.
54.
त्याची उलटी संख्या.
4, 5, 45, 45.
ही संख्या वाच.
62.
त्याची उलटी संख्या कर.
26.
ही संख्या वाच.
81.
त्याची उलटी संख्या.
18, 18.
ही संख्या वाच.
34.
त्याची उलटी संख्या.
43.
ही संख्या काय आहे?
57.
त्याची उलटी संख्या कर.
57, 75.
शाबास. हे किती काय आहे संख्या वाच.
73.
त्याची उलटी संख्या.
37, 37.
ही संख्या काय आहे?
25.
त्याची उलटी संख्या.
52.
ही संख्या काय आहे? वाच.
39.
त्याची उलटी संख्या.
93.
ही संख्या काय आहे? वाच.
84.
त्याची उलटी संख्या. 84ची कुठे आहे?
48.
ही संख्या काय आहे?
64.
उलटी संख्या.
64ची उलटी संख्या.
46.
नेमन पाय. हां, शाबास. ही किती आहे पाय?
53.
हां, त्याची उलटी संख्या
35.
झाली. ही किती आहे?
78.
त्याची उलटी संख्या.
87, 87.
ही किती आहे?
95.
त्याची उलटी संख्या.
59.
ही किती आहे?
67.
त्याची उलटी संख्या. 67ची उलटी संख्या.
76, 76.
हे किती आहे?
82.
त्याची उलटी संख्या.
82,
काय आहे ती?
28.
हां, ही किती आहे? ही संख्या काय आहे?
89.
त्याची उलटी संख्या कर. नेमन पाय, नेमन पाय. 89, 89ची उलटी
8 8 8 8 9 आणि 8.
काय आहे ती?
98.
ही किती संख्या आहे पांग.
96.
उलटी संख्या बघ.
6.
96ची उलटी संख्या किती आहे ती?
69.
ही संख्या किती आहे?
65.
त्याची उलटी संख्या कर.
56.
ही संख्या किती आहे? 56 केली का तू?
15, 15.
15. त्याची उलटी संख्या.
51.
ही संख्या किती आहे?
68.
उलटी संख्या. 68ची उलटी. काय ती संख्या? 68ची उलटी संख्या.
86.
शाब्बास. अशा प्रकारे आपण ह्या संख्या चार्टवर वेगवेगळे खेळ खेळू शकतो. आज आपण कोणता खेळ खेळला? दिलेल्या संख्येची उलटी संख्या, अंकांची अदलाबदल करून संख्या वाचन. शाब्बास, शाब्बास, शाब्बास.